स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे मस्जिदों के अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
मशिदीत घुसायची तुमची लायकी नाही असं म्हणत मुस्लिम समाज nitesh rane यांच्या विरोधात चांगलाच आक्रमक झालाय. अहमदनगरमध्ये वादग्रस्त विधान करून nitesh rane यांनी दोन समाजात तेढ निर्माण केल्याचा आरोप मुस्लिम समाजाकडून केला जात असून राणे यांच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून समाजाकडून मागणी लावून धरण्यात आली आहे. नेरळ दामत येथील मुस्लिम समाजानं राणे यांच्या वक्तव्याचा निषेध करत गृहमंत्री यांनी आता राणे यांच्यावर कारवाई करावी ही मागणी केली आहे. अहमदनगरमध्ये रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ एका मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये हिंदू समाजातील अनेकांनी सहभाग घेतला होता. रामगिरी महाराजांना विरोध केला तर मस्जिदमध्ये घुसून एका एकाला मारू असं विधान nitesh rane यांनी केलं होतं. यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असून हे विधान नितेश राणेंना भोवण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रात nitesh rane यांच्या वक्तव्याचा मुस्लिम समाजाकडून निषेध नोंदवण्यात येत असून याचे पडसाद ठिकठिकाणी उमटायला सुरुवात झाली आहे. आज कर्जत तालुक्यातील नेरळ दामत येथील काही मुस्लिम समाजाकडून या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी मुबीन अजगर खोत या तरुणानं nitesh rane यांची मशिदीत घुसायची लायकी नाही असं म्हणत आक्रमक झाले. तर सागर बंगल्यावर बसणारे गृहमंत्री आता तरी नितेश राणेंवर गुन्हा दाखल करणार का म्हणून प्रश्न उपस्थित केलाय. वादग्रस्त विधान करून दोन समाजात तेढ निर्माण केल्याप्रकरणी नितेश राणेंवर कारवाई व्हावी म्हणून ही मागणी मुस्लिम समाजाकडून केली जात असून याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात एक निवेदन देण्यात येणार असल्याचं देखील सांगण्यात आलंय.
हम्म, सर्वप्रथम मी मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध निषेध करतो नितेश राणेचा. त्यांनी दोन दिवस दिवसापूर्वी औरंगाबादमध्ये जाऊन एक वादग्रस्त भाषण केला होता का मशिदीमध्ये घुसून मारू. ते माझा म्हणणं आहे, nitesh rane तुझी लायकी नाही मशिदीत घुसायची. तुम्ही येऊन आमच्या मशिदीच्या पायरीवर उभा राहून दाखवी, तुला दाखवतो तुझी लायकी किती आहे. या दोन आठ महिनेपूर्वी आमच्या एक मौलाना सलमान आजरी यांनी फक्त एवढाच सांगितला होता तुम्हारा वक्त है हमारा दौर आएगा, त्याच्यावरती देशद्रोहीचा आरोप करून त्याला आतमध्ये टाकलेला आहे. तो ते खुलेआम जातीवाद भडकावायचा प्रयत्न करतो, याच्यावरती कारवाई का नाही होत? आमचा एवढाच म्हणणं आहे की याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि यांनी सांगितलं होता मध्ये का आम- आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे, त्या बॉसनी याच्यावरती कारवाई केली पाहिजे, गृहमंत्र्यांनी याच्यावरती कारवाई केली पाहिजे. आमची मुस्लिम समाजाच्या वतीने एवढीच विनंती आहे की याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. तो दीड फुट्या जादाच बोलायला लागलेला आहे, तो कोंबडी चोरचा मुलगा. यांनी महाराष्ट्रामध्ये जो शांतता आहे ही शांतता भंग करायला घेतलेली आहे आणि तो महाराष्ट्रामध्ये इलेक्शनच्या अगोदर महाराष्ट्र भडकवून टाकल्याचे असे वादग्रस्त भाषण आहे, त्याच्यावरती लक्ष देऊन तात्काळ कारवाई झाली पाहिजे. आमची मुस्लिम समाजाच्या वतीने एवढीच विनंती आहे की दीड फुटेला आतमध्ये टाकावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.